नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा सध्या खूप जवळीकतेनं अभ्यास करताना आपल्याला एक कनातीतला लोकनाट्य तमाशा की ज्याला आपण तंबूतला लोकनाट्य तमाशा म्हणतो आणि पारावरचा किंवा झाडाखालचा लोकनाट्य तमाशा म्हणतो, या तमाशा फडामधले उपेक्षित कलावंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातून मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला तिकडच्या सगळ्या लोककलावंतांचा परिचय करून देताना मला महाराष्ट्रामध्ये माननीय वसंतराव जगतापांना बेल्ला येथील त्यांनी एका महत्त्वपूर्ण अशा तमाशा पार्टीचा परिचय करून दिला आणि त्याच्यातले खरोखर काळूराम वेळवंडकर नावाची व्यक्ती की ज्यांनी मराठी तमाशा परंपरेमध्ये अनेक मोठ्या मोठ्या तमाशा कला फडातून काम केलेलं आहे. त्यांच्या तमाशाचा इतिहास 2 ते 3 पिढ्यांचा सध्या सुरू आहे आणि सध्या जगनकुमार आणि त्यांचे दुसरे पण बंधू हे तमाशा फड चालवतात. तर नमस्कार. आता इथं मी ज्यांच्या समोर बसलेलो आहे ते म्हणजे काळूराम वेळवंडकर दादा, ज्येष्ठ कलावंत, आणि दुसरे काळूराम वेळवंडकर लहान हेही बसले आहेत, ढोलकीपटू तेही बसलेले आहेत, जगनकुमार हेही बसलेले आहेत माझ्यासमोर. ही सगळी वेळवणची मंडळी सगळी बसलेली आहेत आणि माझ्यासमोर आता कोण बसलेले आहेत सांग?
लक्ष्मण कांबळे.
हां, लक्ष्मण कांबळे हे पण कलावंत आहेत.
रमेश वेळवणकर.
रमेश कुमार वेळवणकर हे इथं समोर बसलेले आहेत. त्याचबरोबर गुलाब शेलार वाठारकर हे कलावंत बसलेले आहेत.
गुलाब शेलार. कैलास
कैलास कांबळे, हे सगळी मंडळी बसलेली आहेत. खूप जीवाभावाची सगळी मंडळी आहेत. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसा कनातीतला तमाशा असो किंवा काळूबाळूंचा किंवा पारावरचा झाडाखालचा तमाशा असो, हे जसे तालास्वरातले तमाशे आहेत, तसं पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील वेळवंड गावी असा एक 2 पिढ्यांचा तमाशा, खूप तालास्वरातला तमाशा आहे पारावरचा, असा सगळा महाराष्ट्र जाणून आहे आणि सांगतो. तर अशा सगळ्या मंडळींना या ठिकाणी भेटण्यासाठी मी खास करून इथं आलो आहे. पावसाचं खूप सुंदर असं वातावरण आहे. अशा वातावरणात मी दादांच्या समोर बसलेलो आहे. दादा, तुमचं नाव अगदी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर असेल किंवा अमन तांबे हे असेल किंवा या ठिकाणी इतर आणि काही तमाशा फड असतील, याच्यामध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या कामं केली. तर मला एक सांगा की तुमच्या या सगळ्या वेळवणच्या परिसराची सुरुवात वडिलांच्यापासून कशी झाली?
1962पासून. एक म्हणजे आमचा स्वतःचा तमाशा चालू करायला 1962पासून. 1962पासून तवर कच्चं लायसन होतं. नंतर गेनभाऊ काळूराम मास्तर वेळवणकर हे असं 71पासून मग ते पक्कं लायसन तयार झालं.
बरं हां
आणि ते पक्कं लायसन आमचं शासनाकडे आहे.
हो, बरं. तुमच्या वडिलांची लहानपण आणि त्यांनी तमाशात कसा प्रवेश का काय झाला तुमच्या लहानपणापासून सांगा.
तेव्हा वडिलांच्या तमाशामध्ये पहिलं माकड होतं. आणि ते माकड टेंबा धरायचं. टेंबा धरायचं, गवळणी अडवायचं.
आणि ते माकड त्यांनी मुंबईला पहिले झाडाखालचे तमाशे मुंबईला पाड्या पाड्यांना खेळायचे ना.
हो.
मग त्यावेळेला ते मुंबईला निघाला असताना खेळत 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 मुंबईला जायचं असं त्यांचं ठरलं. मग ते गेल्याच्या नंतर महाडच्या खाली गेले आणि तिथं त्यावेळेला पुरुष नाचत होते, बाया माणसं नव्हत्या.
हो. खरं आहे.
मग त्यावेळेला त्यांच्या तमाशात ते माकड होतं. ते माकड त्यांनी मुंबईला जायचं म्हणून म्हणले एखाद्या बाईच्या खांद्यावर बसलं नाही तर कंचं काय झालं तर मार खाईल, मारायला लागेल.
होय.
मग त्याच्यामुळं एक गोसावी होता सौदा विकणारा, त्याच्याजवळ ते ओळखीचा होता, तो इकडे घाटावर यायचा, त्याच्याजवळ ते माकड दिलं त्यांनी.
हां.
म्हणले आमच्या घरी नेऊन द्या म्हणून त्याच्याजवळ दिलं. पण त्याला माहिती होतं, त्यांनी ते माकड काय त्यांच्या इकडे घरी आणून पोचवलं नाही. आणि एक म्हणजे लांबची लोक त्यांचा तमाशा ऐकायला आली. तेव्हा राखेलवर टेंब्यावर तमाशा चालायचा.
हो.
मग त्यांचा तमाशा ऐकायला आल्याच्या नंतर त्यांचा तमाशा मोडून होऊन गेला होता. लांबनं लोक 50-50 गडी आला. त्यांनी म्हणले बाबा आता आम्ही एवढ्या लांबून ना आलो आणि तमाशा बंद केला, आता काय आम्ही घरच्या माणसांना काय जाऊन सांगायचं. आता म्हणलं आमचा बी नाविलाज आहे, टेंब्यावरचे तमाशे, गावातले लोक झोपले सगळी आणि आता मी तमाशा कसा काय करायचा. नाही नाही म्हणलं आम्ही कसं सांगायचं. म्हणून त्याच्यासाठी त्यांनी आपलं एक उठावताना म्हणजे आमचा थोरला चुलता होता, तो सोंगाड्या होता. आमचा वडील तो सरदारन गणगवळण करून ढोलकी वाजवायचा. अजून अशी मंडळी होती. तर त्यांनी याचा जगनरावचा चुलता होता, तो चुलता जरा बॉडीबाज दिसायला होता. मग त्या लोकांनी काय केलं, 3 माणसांना मूठ मारली. तमाशा केला नाही म्हणून 3 माणसांनी ह्यांनी आपलं उठावताना एका मेराला हे जगन उठ आमकं उठ असं नावं त्यांची घेताना त्या 3 माणसांना मूठ मारली. या जगनचा चुलता जो होता त्याला फक्त 13 दिवसाची मूठ मारली.
हां हां हां.
कशी? 13 दिवसाच्या मुदतीची. तर हे मुंबईला निघाले होते.
हं.
ज्याला 13 दिवसाच्या मुदतीची मूठ मारली तर तो रात्रीच्या पोटात त्याला लगेच रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या.
हं. हां.
मग मुंबईला जायचं यांचं थकीत झालं. तिथनंच परत निघाले. तेव्हा गाड्या इष्ट्या नव्हत्या.
चालत जायचं.
मग
दादा, हे सगळं किती सालचं सांगताय तुम्ही?
हा
1962.
1962 सालची गोष्ट सांगताय की तुमच्या वडील आणि चुलते यांच्या तमाशात
हां,
त्यांच्या अगोदरची, त्यांच्या अगोदरची म्हणजे वडिलांच्या काळातले.
घडलेली ही त्यांच्या अगोदर सांगताय. बर, हां. हां.
1950 असेल
1962 पासून तो आमचा तमाशा चालू झाला.
मग तिथून मागे तो 50 वर्षापूर्वीचा,
त्याच्या अगोदर, हां, बरोबर.
हा,
1950 सालाचा.
बरोबर. म्हणजे त्या तमाशात मग नंतर काय झालं, तो बंदच पडला?
तो तमाशा त्यांचा बंद झाला ना. मग ते हे सांगतो ना, ह्याचा चुलता जो होता ते 13 दिवसाच्या मुदतीची मूठ मारली. तो 13 दिवसामध्ये भर शिमग्याच्या दिवशी संपला,
गेले ते. गेले ते.
खलास झालं.
हां.
होळीच्या दिवशी तो संपला. तो संपल्याच्या नंतर आमच्या थोरल्या चुलत्याला वडिलांच्या आधीचा तो सोंगडकाम करत होता, त्याला 1.25 वर्षाच्या मुदतीची मूठ मारली.
हं. हं.
तोही 1.25 वर्षाने संपला. आणि नंतर मग 2.5 वर्षाच्या मुदतीची माझ्या वडिलाला मूठ मारली.
हं, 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 हं,
तो आज मरेल उद्या मरेल अशी परिस्थिती झाली. मग एक देवऋषी तिच्या आमच्या आजीच्या माहेरात म्हणजे मळे, त्या मळ्यामध्ये राहत होता.
हं.
तिथं जाऊन त्या देवऋषाकडे पाहिलं, मग त्याने वडिलाची मूठ उतारली.
हं. हं.
तेव्हा त्याच्यामुळं मग ते तमाशा बंद झाला त्यांचा. ते जाऊन पुण्याला फॅक्टरीतनी यातनी कामाला यायला राहिले.
मारणं प्रकार किंवा कलावंतांच्या विषयी वाईट चिंतनं किंवा कलावंतांच्या कलेला पाहून एकमेकांना त्यावेळेची खूप अंधश्रद्धा होती आणि या अंधश्रद्धेपोटी ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या.
हा
आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये बाबुराव कुपवाडकर यांच्यावरती सुद्धा विषप्रयोग झालेला होता
हा,
हा
आणि हे मी ऐकून आहे. तर खरोखर ह्या सगळ्या गोष्टी वास्तवातल्या तुम्ही सांगता, याच्यातलं काही म्हणजे काल्पनिक नाही.
नाही.
हां, म्हणजे 1950च्या दरम्यान
हा
हां,
मराठी तमाशा असो किंवा कोणताही लोककला प्रकार असो किंवा अगोदर, तर या सगळ्या
अहो 50च्या अगोदरचा
40-45, 40-45.
या काळात कलावंताला वाईट चिंतन म्हणजे ह्या सगळ्या कलावंतांनी हा प्रकार केलेला होता का?
ऐकायला आले नाही, ज्यांना
ज्यांना बघायला मिळालं नाही, कार्यक्रम
हां.
बघायला मिळालं नाही.
पाहण्यासाठी आम्ही आलो आणि तुम्ही कार्यक्रम बंद म्हणताय, त्यांना तो टेन्शन आला.
हो.
आणि ती कोकणी मंडळी कशी रागीट असतात, त्यांच्या ते टेन्शनच्या
हां. हां.
मग मुसलमान लोक.
भरामध्ये. तुम्हाला असं करू तसं करू, ते एक मोमेडियन समाजाचे लोक.
हां, आता लक्षात आलं की कोकणामध्ये हा प्रकार खूप चालतो.
हा.
आणि एक गोष्ट अशी आहे की मानवी प्रवृत्तीच अशी असते की वाईट होईल ही प्रवृत्ती, आणि ती त्या काळात खूप होती.
हा. होती.
आणि असा तमाशा कलावंतांच्या वरती वेळवणकरांच्या हा त्यावेळेला खूप असा आघात झालेला आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही.
हा दादा.
आणि म्हणून तुमच्या वडिलांचा चुलत्यांचा तमाशा 1950 साली बंद पडला.
हो.
पण त्या काळात जो तमाशा आता बंद पडला ते ठीक आहे, पण त्या काळात त्यांचा तमाशा पहिल्यांदा सुरू केव्हा झालेला होता?
तो आपल्याला तरी काय सांगता येईल?
पण तुमचे आजोबा खेळत होते का? नाही, आजोबा नव्हते खेळत.
हा, नाही.
हा, वडिलांच्या पासूनच आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला ऐकिवातली घटना, तुमचे वडील असतील, चुलते असतील, यांनी कुणाकडून शिक्षण घेतलं असं सांगितलेलं आहे?
ते बारेकर बापूराव म्हणून होता, तो त्यांचा गुरु
बरं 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 हां, बरं, हां
तुम्ही आता येता वेळ रस्त्याने आला ना, तिथं बारा म्हणून गाव आहे,
बारेकर बापूराव.
हां, एक एक सांग. हां.
त्यांच्याकडे त्यांचं
त्याच्याकडं भेदिक पद्धत म्हणजे पहिल्या जुन्या माहितीची शक्तितुऱ्याची
हं, हं.
इकडं आता ते बेल्ल्याला तिकडं चालू आहे बघा.
बरं बरं, हो, असं लक्षात आलं. हां,
हा, ती बी ती खास शक्ती तुरा.
ती भेदिक पद्धत 500 पाठ होतं त्याला,
बरं, ते कुठल्या तुऱ्याचे होते का कलगीचे होते?
तुरेवाले.
हां, ठीक आहे. मराठी लोकनाट्य तमाशा परंपरेमध्ये तुमच्या वडिलांनी आणि तुमच्या चुलत्यांनी तुऱ्याचं गाणं ते शिकले.
हा. हो.
मराठी तमाशा हा भेदिक शाहिरी परंपरेतूनच उदयास आलेला आहे. म्हणजे भेदिकातला गण, गवळण, साकी, त्यानंतर भेदिकातलं कविता, पद आणि ऐक्यू या सगळ्या प्रकाराच्या आधारे मराठी लोकनाट्य रंगीत तमाशा, ज्याला आपण ढोलकी फडाचा तमाशा म्हणतो, तो उदयास आला.
हो.
आणि तुमचा जो तमाशा आहे त्याचा बाज जरी ढोलकी फडाचा असला तरी त्याचं मूळ भेदिक शाहिरीतलं आहे.
हा.
आणि तुमच्या वडिलांनी चुलत्यांनी ते
भेदिक शाही
बरोबर बरोबर.
शिकलं, काही वर्ष त्यांनी तमाशा केला. मला फक्त आता सांगा की 62 साली जेव्हा तुमचा तमाशा नंतर सुरू करायची प्रेरणा कशी सुरू झाली व तो संपलेला होता, ते तुमच्या डोक्यात कसं आलं?
आमच्या डोक्यात ह्या ऐकीवरच आणि वडिलांनी काही थोडीशी माहिती सांगितलेली.
दिले होते तुम्हाला?
हा.
बरं.
मग त्याच्यानंतर ह्यांचे वडील बरं का, एक मिनिट एक
पहिलं मुंबईला होतं, मुंबईवरून भावांना त्याला घेऊन आला.
हां दादा, एक मिनिट, एक मिनिट.
मिनिट.
सगळ्यांना मी विचारतोय, थांबा एक एक जण. दादा, तुम्ही ज्या वेळेला तमाशा बंद पडला तुमच्या वडिलांचा, जी मूठ मारल्याचा प्रकार म्हणताय, एका एकाचा मृत्यू झाला, तो तुम्ही डोळ्यानं बघितला.
हा.
तुमचा जन्म काहीतरी 45-46 आहे, बरोबर? आणि 47 आहे.
47.
तर त्यानंतरची एक 10-5 वर्षात ही घडलेली घटना आहे. हे सगळं तुम्ही वडील कलावंत का काम करतो हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे, बरोबर? तुम्ही त्यावेळेला त्यांच्या पार्टीबरोबर जात होता का हो?
नाही
नाही.
नव्हता जात.
नाही.
हां, मग त्यांचा तमाशा बंद पडलेला तर तुम्ही सगळा बघितलेला आहे
हो, नाही, आमच्या अगोदर कधीच बंद झालेला तो.
असं आहे. म्हणजे तुम्ही त्यावेळेला लहान होता,
हा,
हा,
तुम्हाला कळत नव्हतं, म्हणजे
नव्हतं.
कळत नाही.
फक्त वडील हे सगळे हयात होते. हां हां.
हा.
मग 62च्या दरम्यान तुम्ही ते वडिलांच्यापासून त्याच्या अगोदर 5-10 वर्ष, तुम्ही 62 साली म्हणजे साधारणपणे तुमचं वय 10, 12, 13, 14 वर्षाचं होतं, लक्षात आलं?
हो.
त्यावेळेला तुम्ही ते काही ते शिकले होता, काय काय शिकलेलं होता तुम्ही?
काय फक्त चौथी शिक्षण शिकलो होतो आणि तेवढ्यावर शाळा बंद झाली आमची.
हां, बरं.
नंतर मग हे मुठीच्या मारा झाल्याच्या नंतर म्हातारा त्याच्यामुळं तमाशामध्ये वडील आमचे लावीत लावत नाही.
नव्हते नव्हते त्यांनी बंद केलं होतं पूर्ण. हां.
नाही, आम्हालाही लावत नव्हतं,
यांना विरोध केला, तुम्ही पण जायचं नाही असं
लावते. बरं.
आम्हालाही जायचं, आपल्याला ते नकोच आहे
होतं, तमाशा नकोच असे
बरोबर.
असं वडील म्हणायचे.
परंपरा.
बरं.
पण ते एक कलेचा नाद असल्यामुळं
हां.
आणि नाद असून ह्यांच्या वडिलांनी मग सुरू केलं.
ह्यांचा वडील मुळात पहिला तमाशा त्यांनी केला,
गेनभाऊ वेळवंडकर
हां हां हां. गेळवा.
म्हणजे त्यांच्या पाठीमागं ते पहिले एकत्रच होते,
त्यांनी सुरू केलं.
हां
पण त्यांनी पुण्याला राहून सुद्धा काही दिवस पुण्यामध्ये तमाशा केला वडिलांनी.
फॅक्टरीमध्ये कामाला होते.
हां हां हां. म्हणजे एक आहे की काळूराम वेळवंडकर यांचे तुम्ही मुंबईला काही दिवस होता गेला, त्यावेळी काळात तुमचे वडील असल्यामुळे तुमच्या घरात विरोध झाला आईच्याकडून, ते करू देत नव्हते.
हा
पण तुमचे चुलते आणि यांचे वडील, हां हां,
हा
गेनभाऊ वेळवंडकर.
गेनूभाऊ, या गेनूभाऊनी तो तमाशा सुरू केला. किती साली?
हा
62पासून आणि 1970ला सेन्सर बोर्डचं लायसन मिळालं यांना 71-70ला.
हां, बरोबर. हां, 70, 62पासून 70पर्यंत हे सगळं आजूबाजूच्या कच्चं लायसन नाही, लायसन मिळू दे, पण तमाशा फड चालू होता.
यांना तमाशा चालवला कच्च्या लायसनवर.
आणि चालू होत असताना ते सगळं म्हणजे ते सरदार होते त्यावेळेला तुमचे.
ते मग काय ते मला सांगता येणार.
कला क्षेत्रात काम कमी होतं त्यांचं, पण सर्वांना धरून चालणं आणि आपल्याला हे
हां हां
माहिती.
करायचंच अशी जिद्द.
हां हां.
कला त्याला कमी होतं ह्याच्यात, म्हणजे कला क्षेत्रामध्ये काम कमी, पण बाकीचं काय जे लागते बॅकग्राऊंड, मग हे काळूराम कशा परिस्थितीत आपल्या तमाशात आणायचा ही त्यांची जिद्द होती.
तमाशाचं ज्ञान चांगलं.
आता ह्यांच्या घरात त्यांनी भरपूर विरोध केला की तू तमाशात जायचं नाही, आपली अशी अशी माणसं मेलेत आणि तुला मला आता मारायचं नाही, अशी घरच्या माणसांचा ग्रह होता.
हा.
पण यांच्या अंगात ही कला असल्यामुळे यांना त्या कलेला थांबू नाही दिलं. त्यांनी जरी विरोध केला तरी पण हे चोरून लपून तमाशात येण्याचा प्रयत्न केला आणि ते आले, त्यांनी त्यांची जिद्द पूर्ण केली.
हं.